मी रवींद्र ठोकळे या जवळ नगरीचा मी नागरिक माझ्या मी पहिल्यांदा शिव शाहू हो। फुले आंबेडकर आहिले मातेला वंदन करून मी बोलतो मला रडू काय येतोय माझ बाळ घरी रडतय माझ्या घरासमोर लय धिंगाला गेलाय पण असू द्या दोन मिनिट माझ्या समाजासाठी विहार नाही ह्यांची बहीण जिल्हा परिषद अध्यक्ष होती यांनी माझ्या समाजासाठी बौद्धविहारचा कधी प्रस्ताव मांडला नाही यांनी माझ्या समाजातली लोक गोळा करायची आणि पावड्याला पाठवायची आणि सांगायचं तिथलं बौद्धविहार कसाही बघून या उग पाठवायचं पाठवून आल्यानंतर माझी लोक समाजाची यायची आणि म्हणायची बाबा आम्ही बोद्ध विहार बघितले असं असं बांधायचं आहे बोलवायचं समाजाला बोलवून घ्यायचं वाऱ्यावर आणि सांगायचं बौद्ध विहार तुम्हाला बांधून देतो जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असताना सुद्धा माझ्या समाजाला कधी बौद्ध विहार अजून भेटले नाही दुसरी गोष्ट विधान परिषदेवर हे आमदार म्हणून होते यांच्या आमदार मंडळातून माझ्या समाजाला एक रुपयाही भेटला नाही आताची ताजी गोष्ट माझ्या घरासमोर आतून मालक पवार माझ्या गल्ली समोरचे पिण्याचे पाण्याची टाकी त्याच पाईप लाईनच जाणून बुजून यांनी दोन वर्ष झालं पाणी बंद केलंय आता सध्याला तुम्ही जाऊन बघा पाण्याची पाईपलाईन फोडलेली आहे म्हणून माझ्या समाजात जागा ही लोक भेटू देत नव्हती अतुल मालकाला होल पाडण्यासाठी म्हणून मी माझ्या घराचा कट्टा तोडून माझ्या घरासमोर होल पाडत होतो पण ह्या लोकांनी माझ्या घरासमोरचा होल आडवून मला प्रश्न केलाय ही सार्वजनिक जागा आहे पण मला एवढीच विनंती आतुल मालक माझ्या मामाची पण जागा आहे त्या वैयक्तिक जागेत तुम्ही ओल पाडून द्या आणि त्या पिण्याच्या पाण्याची टाकी जे ह्या लोकांनी बंद ठेवलेले हो आहे माझ्या समाजाची ते पिण्याच्या पाण्याची पाईप लाईन करून तुम्ही ते पाण्याची टाकीची व्यवस्था करा मी काय वैयक्तिक माझा स्वार्थ साधत नव्हतो माझ्या घराचा कट्टा मोडलाय मी कट्टा तोडून होल पाडा लागलेलो कारण का तर ही लोक सार्वजनिक ठिकाणी अतुल मालकाला पाडू देणार मला माहित होत माझ्या समाजाला फक्त माझ जवळे घरांना एवढीच विनंती आहे अतुल मालकाला आणि भारतीय वहिनीला यांनी घड्याळ व कमळ या चिन्ह बटन दाखवून याने प्रचंड बहुमताने विजय करावा एवढंच